राज्यातील विविध भागांत मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी नद्या, नाले दुथडी भरून वाहत असून धरणांच्या पाणीसाठ्यातही लक्षणीय वाढ झाली आहे. पुणे जिल्ह्यातही जोरदार पाऊस पडल्याने तेथील धरणांतून मोठ्या प्रमाणात पाणी उजनी धरणात सोडलं जात आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत 1 लाख क्युसेक्सपेक्षा अधिक वेगाने विसर्ग सुरू आहे. या वाढलेल्या विसर्गामुळे पंढरपूर परिसरात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. चंद्रभागा नदीतील वाळवंट पूर्णपणे पाण्याखाली गेले आहे. मात्र या गंभीर परिस्थितीतही आपत्कालीन यंत्रणा अजूनही निष्क्रिय असल्याचे चित्र दिसून येत आहे. पुणे आणि सातारा परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणांतून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू झाला आहे. उजनी धरणातून सध्या तब्बल 71,600 क्युसेक्स तर वीर धरणातून 32,663 क्युसेक्स वेगाने पाणी सोडले जात आहे. त्यामुळे चंद्रभागा नदीत प्रचंड जलप्रवाह पोहोचू लागला असून नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. अंदाजानुसार आज रात्रीपर्यंत चंद्रभागेच्या पात्रात जवळपास 1 लाख क्युसेक्स विसर्ग पोहोचणार आहे. या पुरामुळे चंद्रभागेतील मंदिरे, वाळवंट आणि आजूबाजूचा परिसर आधीच पाण्याखाली गेला आहे. सध्या श्रावण महिना सुरू असल्याने पंढरपुरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. भाविक मोठ्या श्रद्धेने स्नानासाठी चंद्रभागेत उतरत आहेत, पण नदीतील पाण्याचा प्रवाह अतिशय धोकादायक पातळीवर पोहोचला आहे. अशा परिस्थितीत प्रशासनाची आपत्कालीन यंत्रणा अद्याप निष्क्रिय असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. भाविकांना थांबवण्यासाठी आवश्यक त्या ठिकाणी बॅरिगेटिंगही करण्यात आलेली नाही, त्यामुळे एखादी मोठी दुर्घटना घडण्याचा धोका वाढला आहे. सध्या काही ठिकाणी भाविक पाण्यात बुडाल्याच्या घटनाही समोर येत असताना प्रशासनाची ढिसाळ आणि उदासीन भूमिका गंभीर चिंता निर्माण करत आहे. तात्काळ योग्य ती खबरदारी न घेतल्यास याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे.
सरकारी बारकी.
हा.
दमन दमन दमन. चला आता दुसरं घ्या सामान, चला. सावकाश वर बघा.